बाई बाई झोपला बाई हा माणूस, खरं झोपला झोपला हा माणूस. निवड रात्रंदिवस झोपतेच निवड. कसा मॅट म्हणायचं आहे काय थोडंसं काही काही असं इंटरेस्ट नाही आहे माणसाले. हां अगं थोडंसं काही म्हणजे जसं काही बाहेर जा का, काही बायकोशी बोला का, काय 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 काहीच नाही. उद्या पाहुणे येऊन राहिले, हं? उद्या पाहुणे राहिले किशोर दादाले पाहायले, तर पाहुण्यांचं काही अरेंजमेंट काय काय काहीच नाही. ते उठू दादा किती वेळी पाहुण्यांचं करायला हे पण हे आणू काही, ते आणू काही, ॲपल आणू काही, फ्रुट्स आणू काही, हं? किती हे करून राहिले. मग ह्या माणसाला तर काहीच कौतुक नाही, ना भावाचं आहे ना माय बापाचं आहे ना बायकोचं आहे, कोणाचंच कौतुक नाही या माणसाले. नुसतं झोपीचं कौतुक आहे फक्त याले, झोपाळ्या वानाचा. अ झोपले काय, झोपले काय म्हटलं? अ उठा ना, अ उठा ना, उठा ना.
काय हो? हा तुला हजार खेप सांगितलं, हजार खेप मला उठवायचं नाही, अजिबात उठवायचं नाही मला. हम्म झोपायला टाइम आहे, झोपीनच नाही मी. चालली झोपले का झोपले का झोपले काय करायले.
बापा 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 किती जोरानं खखावता, किती जोरानं किंचाडता तुम्ही. नुसतं उठवलंच ना तुम्हाला, फक्त उठवलंच ना. एवढा कोणता पहाड कोसळून पडला? हं? कोणता पहाड कोसळून पडला एवढा जोरानं खखावू राहिले अंगावर माझ्या तर.
मग खकावून तर काय करू? रात्र झाली ना, रात्री झोपतच असते ना. तू नाही झोपत, तू तू हिंड भूतावानी चुडेलवानी, मग लोकांना झोप नाही येत काय?
हो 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 मी चुडेल आहे, भूत आहे, सगळंच काही आहे मी, सगळंच काही आहे मी. हं? म्हणजे इथं बोलायलाच परवडत नाही बापा. हं? कधी बोलत उलट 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 उलट.
हो तसाच आहे मी, तसाच आहे. बरं काय काम होतं तुले? काय म्हणत होती तू? काय साठी उठवलं मले सांग जरा आता. काय म्हणत काय होती तू?
अव काय म्हणू मी म्हटलं उद्या म्हटलं किशोर भाऊले बाबाने पाहायला येऊन राहिले ना, उद्या पोरीवाले येऊन राहिले म्हटलं, पोरीच्या आईन पोरीचे बाबा दोघं जण येऊन राहिले. ती पोरीले भाऊ बहीण कोणीच नाही, कोणती काय पोरगी.
अच्छा अच्छा, हे सगळं सांगायसाठी बायोडाटा पोरीचा त्या माझी झोप मोडली. जसं की त्या बले मला माहित आहे म्हटलं, मी बायोडाटा वाचला म्हटलं पोरीचा, आणि कोण येऊन राहिलं आणि कोण नाही येऊन राहिलं हे सगळं मला माहित आहे. तेच ते रिपीट करून सांगायचं काम नाही आहे म्हटलं.
अहो तसं नाही, पण तयारी करायला लागेल नाही का मग आता?
सगळी तयारी झालेली आहे, तू चुपचाप झोपून राह आता, समजलं ना? अकरा वाजली.
हम्म, काय झोपता हो, काय झोपच नाही येते मला तर. हं, झोपच नाही येत आहे. बरं मी काय म्हणतो ती खाऊ समजा आता किशोर भाऊचं लग्न झालं तर मग किशोर भाऊ आणि त्यांची बायको मग ते इथे राहतील नाही. हं? किशोर भाऊ नोकरी तर अकोल्याला आहे, मग अकोल्याला राहतील ती नाही, शहरात राहतील, शहरात मस्त दोघं जण. मिया बीबी मस्त, बापा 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 किती मस्त दोघं जण राहतील रूम करून. रूम तर कितीच आहे, हं? काही टेन्शन नाही, स्वयंपाकाचं पाण्याचं काही टेन्शन नाही.
हा तर मग काय म्हणणं काय आहे, म्हणणं काय आहे आपलं? अजून देराणी आली बी नाही तर अजून ते इतका हिरस करून राहिली काय? देराणीचा हिरस करून राहिली का तू? हम्म अजून आली बी नाही ते, तिचा हिरस करून राहिली का तू? येऊ दे पहिले तिला, येऊ दे, मग पाहू काय आहे तो. आणि तशी बी तिकडेच राहीन ना ते, तिकडेच राहीन ना, जिकडे नवरा तिकडे बायको राहीन ना.
नाही नाही बापा, मी काय हिरस करू, मी कशाला हिरस करू, मी नाही करत हिरस, मी नाही हिरस करत, काही नका बोलू, मी फक्त म्हटलं तुम्हाला असंच. बरं जाऊ दे, चला बरं थोडंसं बाहेर चक्कर मारून येऊ एखादा, मस्त थंडी थंडी हवा आहे.
तू काय पागल आहेस का मग? पागल आहे का? डोक्यात फरक आहे का तुझ्या? हं? पागल झाली का तू? पागल झाली काय? इतक्या थंडीत लोक झोपले अंगावर घेऊन, हा तुला रजाई अंगावर घेऊन, दादा ब्लँकेट अंगावर घेतली लोकांना, थंडी पडली, थंडी हवा आहे, आणि तुला काय बाहेर जायचं पडून राहिला काय इतक्या थंडीत? पागल गिगल झाली का तू?
हं, एवढी कुठे थंडी वाजून राहिली तुम्हाला? तुम्ही काय म्हातारे झाले का थंडी वाजायले? स्वेटर घाला, टोपी घाला, सॉक्स घाला, थंडी गायब होऊन जाते.
अरे बापा देवा, खरंच कोणा देवानं तुला घडवलं त्यालेच माहित आहे बापा बापा बापा, त्यालेच माहित आहे. काय बाई आहेस तू खरं. स्वेटर घाला, टोपी घाला म्हणती. चुपचाप झोप, चुपचाप झोप, आणि नशीन झोप येत तर तू एकटी जाऊ शकतो फिरायला बाहेर.
मी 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 एकटी जाऊ फिरायला बाहेर? मी एकटी जाऊ? बायकोला एकटं पाठवता रात्रीच्या टायमाला, बायकोला एकटं पाठवता फिरायला आणि तुम्ही घरात झोपता?
मग काय करू, काय करू मग? तुला शोकाला फिरायचं तर फिर तू एकटी, मी नाही येऊ शकत फिरायला बाहेर.
हं. काहीच इंटरेस्ट नाही, कशाच इंटरेस्ट नाही, काहीच कौतुक नाही. काय माहित कोण देवानं घडवलं तर. हं, चल बाई चहा बनवून घेतो चहा. आज खूप घाई आहे, आज किशोर भाऊले पाहुणे पाहायला येऊन राहिले, लय घाई आहे बापा आज. छाया झाला का बाई चहा झाला काय? हे बाई आता बाईले कमी साखरचा करतो, मामाजीले बी हं शुगर आहे बरं त्याले, नाही तर मग त्या शुगर फ्रीच्या गोळ्या आहेत की त्या टाकून त्याच्यात. हो आई माहीत आहे मला, आता आत्याला येऊन दोन तीन दिवस झाले माहीत आहे मला, सवय झाली ना आता. आता उठल्या काय? आता आता उठल्या, मामाजी लय वेळची उठले बाई, त्याला चहा करून दे पटकन. बरं बरं आई करते. अं, खूप घाई आहे ना आई आज. हा पा फ्रुट्स वगैरे आणले आई त्यांनी, आणि मिठाई ते सांगून द्या बाबाला आणायची मग. अन आई अं, किती जण येऊन राहिले मग पोरीकडची? पोरीकडचे कोणी नाही व, पोरीचे माय पोरीचा बाप दोघं जण आहेत. असं काय दोघं जण आहेत काय? आई आणि बाबा, बाकी काका मामा कोणीच नाही का? नाही कोणीच नाही बाई, मामाजी सांगत होते बाई मला भाऊच आताच्या घरचे पाहुणे दोघं जण आहेत म्हणे. आता आल्यावर समजतेच मग काय आहे, काय नाही तर. पण माराने उठलीच नाही का अजून? हा उठलीच नाही माराने? तिले माहित आहे ना आज पाहुणे येऊन राहिले पाहिले त्याले किशोरले, माहित आहे ना तिले? हा अजून उठलीच नाही, अजून आवरलीच नाही तिने बरोबर. <laughs> उठते नाही, उठते ना, उठते उठते उठतेच ते. तुम्ही काय टेन्शन, मी करते पटपट करते मी. बरं आई जेवणाचं पण करावं लागते का मग सांगून द्या मला आताच. हा बाई आता नाश्ता नाश्ताच करू आपण पहिले, पण जेवणाचा टाइम जर झाला आणि मामाजी कधी म्हटलं तर मग दोन जणांना काय भारी आहे काय? हा होऊन जाते पटकन जेवणाचं.
हो ना आई, वेळेवर करून टाकलं जाते मग, असं काही नाही. बापरे ताई, झाला पण का हो चहा? हो झाला झाला. उठली का तू? दादा उठली का? गोपाल दादा त्यांनी चहा घेऊन जाय ना. आज जरा लवकर लवकर आवर ना बिचारे. आधी लवकर नाही उठली का प्रियंका तू? तुला माहिती आहे ना पाहुणे येऊन राहिले म्हणून. पण हे पाय, त्या हॉलमध्ये चादर बदल, हं? सोफ्याच्या कवरा बदल, ते पडदे बदल, आणि बाहेर रांगोळी काढ, चांगली मस्त रांगोळी काढ, हं? आणि पद्धतशीर सोय करा पाहुण्याची. फळं, मिठाई, चहा, नाश्ता. नाश्त्याला काय पोहेच करून राहिले की काय करून राहिल्या मग? आई पोहेच करू ना, पोहेच चांगले वाटतात. फ्रुट्स आहे, मिठाई आहे. बरं बरं तुमच्या मनानं, पण पद्धतशीर करा. आणि प्रियंका जर हातभार लावू लागणार इले, माय मावले आजच्या दिवस हातभार लावू लागतील. हा रोज इकडून तिकडे तिकडून इकडे निरा गाय करते काय बी बिचारी, झामझाम झामझाम झांबल झांबल करत राहते निरा. एक कोई कामच चांगली पद्धतशीर करतच नाही. आज जरा लवकर लवकर आवर जरा. हो नाही करतो ना, आम्ही दोघे म्हणून करतो ना. बसा तुम्ही पाहुणे येत जा. आता पाहिले पाहुणे उठते मग बसतो पाहुणे येत. ताई खूपच वरवर चालू आहे, अजून तर आली बी नाही आपली देवराणी. हां आता तिच्या पुढे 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 करायला लागून राहिलं. हां सोप्याच्या कवराबद्दल, चादराबद्दल, फ्रुट्स आण, मिठाई आण, अमकान ढमकान टमुकान. हं, अजून तर आली बी नाही म्हटलं तर एवढं म्हटलं आईला तिचं कौतुक आहे. आल्यावर काय माहिती आई डोक्यावर घेऊन असतात का तिले तर. हं, अगं प्रियंका तसं काही नाही, पण सोयरीकचे पाहुणे आहेत ना प्रियंका, ते तू कशी गोष्ट करून राहिली? सोयरीकचे पाहुणे असले की तसेच सोय करायला लागत असते. तेवढंचही केलं होतं आम्ही प्रियंका हे सगळं. ते आई बाबा जेव्हा आई नव्हती आली तुझी, बाबा आले होते तुझे, ते अं, तुझे मामा आले होते, आताचे मिस्टर, त्यावेळेस विचारलं त्यांना किती त्यांची वरवर केली होती, त्यांची सोय केली होती, सांगलं नाही का त्यांना घरी? नाही होत पण जरा जास्तच होऊन राहिले हे. आणि तसं पण तिची आई येऊन राहिली ताई पाहायला पहिल्याच चिठ्ठीत. याच्यात आई नसती येत ना हो? हां बाया नसते येत, माझी आई तर आली पण नव्हती. तुमची आई आली होती काय? प्रियंका तिच्या आईला मामाजीनं बोलावलं, तिला कोणी नाही आहे, बहीण भाऊ कोणी नाही आहे, कोणती काय ते मामाजी म्हणते मामाजीच्या जवळचे आहेत ते, तर मामाजी म्हणे दोघं पण या म्हणे, म्हणून येऊन राहिली. एवढं काय हे हिरस करू राहिली प्रियंका तू तिचा, असंच करत असते सोरीच्या पाहुण्याची बरोबर करावंच लागत असते बाई. हम्म, नाही पण जरा जास्तच लाडाची वाटते मला लाईनी सुनबाई, तुम्ही काही म्हणा पण आईच्या काय आई जरा जास्तच करून राहिल्या पुढे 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 पुढे. समजतेच ना आता आली ही चांगली शिकलेली आहे म्हणते बाप्पा. हं? किशोर भाऊ शिकलेलीच पाहिजे होती ना. आणि तसे किशोर भाऊ आपल्याला खूपच नाव ठेवत जाय, वहिनी असं वहिनी तसं. आता पाहू ना तुमची बायको किती करते म्हणा घरचे कामं धंदे, का लग्न झालेल्या पैते बायकोला घेऊन. नाही ग प्रियंका तसं काही नाही आहे, जिरूला आहे तिरूला आहे, आपल्या दोघीला जसं वागवत तसं तिला पण वागवती नाही. आणि तसंही म्हटलं म्हणजे असं काही नाही, आता लहान आहे थोडी लाडाची लाईनच म्हणा ते, पण तू एवढं टेन्शन नको घेऊ, तू पण तर लाडाचीच आहेस प्रियंका. मी तरी आई तरी समजा मी तरी मोठी असल्याच्या सगळ्या जबाबदाऱ्या मला पार पाडायला लागतात, तू तर लाडाचीच आहेस, तुला तर काही टेन्शन नाही एवढं. काय बोलून राहिल्या ताई, काही लाडा बिडाची नाही आहे मी, काही लाडाची नाही आहे का हो ताई? पण किशोर तर आले नाही अजून. हां काय काय पाहुणे राहिले, किशोर कधी येते मग? येत येते येते किशोर येते येते बरोबर वेळेवर येते, येईन नाही तर काय यास लागते. हं, चला बाई मी रांगोळी टाकून देते बाहेर, तुम्ही आता बाईले मामाजीला चहा नेऊन द्या. आणि अजून काय करायला लागतं सांगून दे बापा, मला तर काही सुचून नाही राहिलं.
अगं काही नाही करावं लागत मग. तू रांगोळी तर काढ पहिले आणि ते सोप्याच्या क ते खोडा बदलून टाक, कवर आणि बेडशीट बदलून टाक. हॉल तू व्यवस्थित आवरून घे, मग बाकीचं पाहते मी काय आहे तर.